मागे संताजी घोरपडेंच्या जिंजीच्या दरबारात बहिर्जी घोरपडे आणि गनिमा सोन्ने यावर वाद झाल्यामुळे त्यांनी सेनापती पदाचा त्याग करून जिंजीहून संतापात आपल्या वीस हजारांच्या सैन्यासह बाहेर पडले होते. अन मजल दरमजल करत पुढे ते मराठी मुलखात पोहोचलेही होते. ते आता साताऱ्याजवळच्या महादेवाच्या डोंगरावर मुक्काम करून राहत होते. त्याचवेळी मोगल सरदार हिम्मत खान आपल्या भागात गडबड करतो आहे आणि साताऱ्यापासून आग्नेयेला तीस कोसांवर भोपाळगडच्या परिसरात तो हनुमंतराव निंबाळकर आणि बहिर्जी पांढरे यांच्या मार्गावर निघालेला आहे असे संताजींना समजताच ते हनुमंतरावांना आणि पांढऱ्यांना मदत करण्यासाठी लागलीच निघाले होते. तिकडे मात्र जंजीत बहिर्जी आणि याचप्पाचे बंड मोडीत काढल्यावर आता जिंजीला फारसे काही घडणार नाही असे वाटून नवयुक्त सेनापती धनाजीराव सुद्धा मराठी मुलखात आले होते. त्यांनी प्रथम विशालगडावर जाऊन रामचंद्र पंतांची भेट घेतली होती. तेव्हा त्यांना असे समजले की पन्हाळ्याला शहजादा मुहिद्दीनने गेले वर्षभर वेढा घातलेला आहे. त्यात आता लुत्फुत खान आणि सबशिकन खान यांना औरंगजेबाने मोठ्या कुमकेसह पाठवल्यापासून पन्हाळ्यावर परशुराम पंतांना रसदेची मोठी अडचण निर्माण झाली होती. म्हणून सेनापती धनाजी जाधवरावांनी रामचंद्र पंत आणि शंकराजी नारायण यांच्या साथीने मदत करायची योजना ठरवली. आता मराठ्यांचे दोन्ही सर्वश्रेष्ठ आजी माजी सेनानी आपापल्या सैन्यबळासह मराठी मुलखात आल्यामुळे लष्करी हालचालींचे केंद्र जिंजीहून मराठी मुलखात हलले होते. सेनापती धनाजीराव विशाळगडापाशी रामचंद्र पंत आणि शंकराजी नारायण यांच्यासह सैन्याची जुळवाजुळव करत आहेत आणि दहा हजार सैन्य तेथे जमा झाले आहे असे समजल्यावर शहजादा मुहिद्दीन अस्वस्थ झाला होता. त्याने पन्हाळ्याच्या वेढ्यातले बरेचसे सैन्य धनाजीरावांचा समाचार घ्यायला पुढे पाठवून दिले होते. यामुळे वेढा विस्कटीत झाला आणि वेढा विस्कटीत होण्याचीच वाट पाहत असलेल्या मराठी सैन्याच्या दुसऱ्या तुकडीने किल्ल्यात भरपूर रसद बिनबोभाटपणे पोहोचवून दिली अन पन्हाळ्यावर परशुराम पंतांकडे वर्षभर पुरेल एवढा साठा पुरवण्यात मराठे यशस्वी झाले होते.